आणि याच हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर एक महत्त्वाची अपडेट समोर येते. दिल्लीमधली सर्वपक्षीय बैठक जी सुरू होती ती बैठक आता संपलेली आहे. जवळपास 2 तास ही बैठक सुरू होती. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, सुप्रिया सुळे यांच्यासह इतर अनेक महत्त्वाचे नेते या बैठकीसाठी उपस्थित होते. केंद्र सरकारकडून सध्या वेगवेगळ्या बैठका सातत्यानं घेतल्या जात आहेत, वेगवेगळ्या यंत्रणांकडून माहिती घेतली जाते. त्याचप्रमाणे ज्यांना ज्यांना या हल्ल्यासंदर्भात माहिती देणं गरजेचं आहे त्यासाठी ही बैठका घेतल्या जातात. याशिवाय या हल्ल्यानंतर पाकिस्तानच्या विरोधात नेमकी काय कारवाई करायची या संदर्भातही बैठका घेतल्या जात आहेत. देशामधल्या सर्व प्रमुख राजकीय पक्षांच्या नेत्यांना या हल्ल्यासंदर्भात माहिती देण्यासाठी ही सर्वपक्षीय बैठक बोलावण्यात आली होती. महाराष्ट्रातले अनेक महत्त्वाचे नेते या बैठकीसाठी उपस्थित होते. बराच वेळ ही बैठक चालली. सुप्रिया सुळे या बैठकीला उपस्थित होत्या. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे या बैठकीला उपस्थित होते. राजनाथ सिंग, अमित शहा यांनी बैठकीला उपस्थित राहून या हल्ल्यासंदर्भातली माहिती दिली. या हल्ल्यानंतर सर्वपक्षीय बैठकीत सहभागी झालेल्या नेत्यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली काही वेळातच ते आपल्या समोर येईल. पण दिल्लीमधनं ही आत्ताची अत्यंत महत्त्वाची अपडेट. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. आपण पाहतोय केंद्रातले सगळे महत्त्वाचे नेते या बैठकीसाठी उपस्थित होते. श्रीकांत शिंदे खासदार महाराष्ट्रातून जे प्रतिनिधित्व करतात शिवसेनेचं, ते या बैठकीसाठी उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे या बैठकीसाठी उपस्थित होत्या आणि याशिवाय महाराष्ट्रातले इतरही नेते या बैठकीसाठी उपस्थित होते. रामराजे शिंदे आता आपल्यासोबत आहेत बैठकीसंदर्भात आणखी अपडेट देण्यासाठी. रामराजे,
बिलकुल ही बैठक पार पडलेली आहे आणि बैठकीच्या नंतर आता सर्वजण बाहेर पडलेले आहेत. राहुल गांधी यांनी पण सांगितलेलं आहे की संपूर्ण देशाने आणि त्याचबरोबर सर्व राजकीय जे पक्ष आहेत त्यांनी या घटनेचा आणि या हल्ल्याचा तीव्र शब्दामध्ये निषेध केलेला आहे आणि विरोधकांचा सरकारला पूर्णपणे पाठिंबा आहे, कोणतीही ऍक्शन घेता येईल अशा प्रकारचं स्टेटमेंट जे आहे ते केलेलं आहे राहुल गांधी यांनी आणि पूर्ण सपोर्ट असल्याचं सांगण्यात आलं होतं. यापूर्वी मात्र ट्विटच्या माध्यमातून आणि बऱ्याच वेगवेगळ्या राजकीय पक्षांनी विरोध केला होता आणि त्याचबरोबर सरकारवर सुरक्षेच्या संदर्भात प्रश्न सुद्धा उपस्थित केले होते. यामध्ये उद्धव ठाकरे यांची शिवसेना ही सुद्धा सहभागी झाली होती. पण आता इतर पक्षांनी, सर्वच विरोधी पक्षांनी सांगितलेलं आहे की आपला सरकारला या संदर्भामध्ये पाठिंबा असणार आहे. आणि त्याचबरोबर आजची जी बैठक झालेली आहे, परंतु आणखीन एक माहिती पुढे आलेली आहे, ते म्हणजे की राहुल गांधी उद्या काश्मीरच्या दौऱ्यावर असणार आहेत आणि त्याचबरोबर अनंतनाग या परिसरामध्ये ते जखमींची भेट घेणार आहेत. त्यामुळं उद्या राहुल गांधी यांचा दौरा असणार आहे काश्मीरचा. अनंतनाग परिसरामध्ये हे सर्व जखमी आहेत आणि त्याचबरोबर पहलगाम जिथे ही घटना घडली होती त्या घटनास्थळी जाण्याची सुद्धा शक्यता आहे राहुल गांधी. त्यामुळे उद्याचा दिवस सुद्धा काश्मीरसाठी किंवा विरोधी पक्षासाठी महत्वाचा असणार आहे.
धन्यवाद रामराजे, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.